नमस्कार फ्रेंड्स, मी माधुरी रेसिपी तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही नवीन नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे मुगाच्या डाळीचा पौष्टिक डोसा. या रेसिपीसाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे दोन वाटी मुगाची डाळ, एक वाटी बारीक रवा, एक वाटी तांदूळ, चवीनुसार मीठ, थोडी को कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, चार पाच हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या, थोडे लसूण पाकळ्या आणि जिरे. या ठिकाणी मुगाची डाळ, रवा आणि तांदूळ मी पाच ते सात तास पाण्यात भिजत घालून घेतलेला आहे. इथे मुगाची डाळ मी छिलकेवाली वापरलेली आहे, तुम्ही बिगर छिलकेवाली वापरली तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण डाळ काढून घेऊया. या डाळीसोबतच आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, कढीपत्ता, जिरे हे सर्व आपल्याला डाळीसोबत बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारेच आपण मुगाची डाळ, तांदूळ आणि रवा हे सुद्धा मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. अशा प्रकारे आपले डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालून या मिश्रणाला आपण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आपले डोशाचे मिश्रण इथे तयार आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्टही नको आणि पातळही नको, अशा प्रकारे तयार करायचे आहे. आता आपण याचा डोसा तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये थोडे पाणी, थोडे तेल आणि मीठ टाकून घेऊया. हे मिश्रण आपल्याला डोसा बनवायच्या आधी तव्यावर टाकायचे टाकायचे आहे. यामुळे आपला डोसा तव्याला चिटकणार नाही. या ठिकाणी मी डोशाचा तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावर आपल्याला जे मिठा मिठा आणि तेलाचे पाणी करून घेतले ते टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला डोसा तव्याला चिटकणार नाही. आता आपण यावर डोशाचे मिश्रण टाकून घेऊया.
आणि हे मिश्रण आपल्याला वाटीच्या साहाय्याने एकसारखे करून घेऊयात. एकसारखे याला पसरवून घ्यायचे आहे. आपला डोसा थोडा होत आला की आपल्याला त्याच्या कडेने थोडं थोडं तेल सोडायचे आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी तेल लावून घेऊया. अशा प्रकारे येथे आपल्या डोशानी छान साईडने असे काठ सोडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला पलटून घेऊन दुसऱ्या साईडने पण थोडं होऊ देऊया. दु-, या डोशाला दुसऱ्या साईडनी नाही परतलं तरी चालेल. अशा प्रकारे आपला डोसा इथे छान तयार आहे. अशा प्रकारे आता आपण दुसरा डो-, डोसा आपण तयार करून घेऊया. जर तुम्हाला डोशाचे मिश्रण घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करून थोडे पातळ केले तरी चालेल. अशा प्रकारे आपण सर्व डोसे तयार करून घेऊया.
अशा प्रकारे आपला मुगाच्या डाळीचा डोसा तयार आहे. या डोशासोबत आता आपण दह्याच्या चटणीचा आस्वाद घेऊया. दह्याची चटणी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून कमेंट्सद्वारे कळवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.